तर काय सांगाल, रायगड जिल्ह्यात सर्पमित्र म्हणून काम करता, सर्पाविषयी जे भय आहे, गैरसमज आहेत ते काय आहेत आणि नेमके सर्पाचे विषारी बिनविषारी प्रकार कोणते आहेत, काय सांगाल?
पहिला प्रश्न म्हणजे की सर्पाचे प्रकार हे तीन जातीमध्ये मोडले जातात. एक विषारी, एक निमविषारी आणि तिसरा बिनविषारी. सो विषारीमध्ये आपल्या रायगडमध्ये आढळणारे सर्प फक्त 5. त्याच्यामध्ये एक नाग, दुसरा कांडर, तिसरा रसल वायपर म्हणजे कांबळ्या, चौथा फुरसं आणि पाचवा म्हणजे पोळा. हे 5 प्रकार असतात विषारी सापांचे. निमविषारी साप म्हणजे की जे साप चावल्यानंतर माणूस मरत नाही पण खूप वेदना होतात. त्याच्यामध्ये येतं एक हरणटोळ, ज्याला आपण सापटोळ म्हणतो ते, त्याच्यानंतर एक उडता सोनसर्प म्हणून आहे तो, आणि एक मांजऱ्या म्हणून साप आहे. हे 3 निमविषारी. आणि बाकी जे सगळे साप आढळणारे आहेत जमिनीवरचे ते सगळे बिनविषारी. म्हणजे त्यात धामण, नानेटी, दिवड, कवड्या असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे साप आहेत, ते सगळे बिनविषारीमध्ये मोडतात. तसंच सापांबद्दलचे जे गैरसमज आहेत, खूप सारे गैरसमज आहेत की साप डूक धरतो, साप मागे येतो, साप दूध पितो. पण साप यापैकी सापाला मेंदू नावाचा प्रकारच नाही आहे. पहिली गोष्ट, साप कोणतीही घटना, कोणतीही गोष्ट अशी लक्षात ठेवू शकत नाही. त्याला फक्त तीनच गोष्टी माहिती आहेत, एक खाणं, पिणं आणि लपणं. या व्यतिरिक्त त्याला असं काही माहीत नसतं. सो त्याच्याने साप कधी डूक धरत नाही. सापाला देवाचं रूप दिलं ही खूप छान गोष्ट आहे, कारण त्याच्यामुळे साप जगला जातो, पण ते फक्त नागापुरतंच मारत येते, बाकी सापांच्या बाबतीत नाही आहे. तिसरी गोष्ट की जे सापांच्या बाबतीत ते असे खूप जास्त गैरसमज आहेत सापांच्या बाबतीतले, त्याच्यातले जे महत्त्वाचे आहेत ते मी सांगतो की एक डूक धरणं, एक कधी साप लक्षात ठेवणं नाही कोणती गोष्ट, सापाला कान नाही, त्याच्या सापाला ऐकू जात नाही, त्याच्या साप पुंगीवरती कधी डोलत नाही. त्या पुंगीच्या ऐवजी तुम्ही कोणताही पाईप, हात, टी शर्ट काही फिरवलं तरी तो डोलणारच आहे. सापाला कान नाहीत, सापाला धरणीच्या कंपनांमुळे कळतं काय होते काय नाही ते. आणि कोणत्याही सापाचं विष हे फक्त तुम्हाला सरकारी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतरच त्याचं प्रतिविष म्हणजे तिथेच फक्त उपचार मिळू शकतात, कोणत्याही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नाही. सो सापाने विष टाकले हे कोणत्याही भक्ताकडे, मांत्रिकाकडे जाऊन कधीही उतरत नाही. आणि त्याच्यामध्ये विषारी आणि बिनविषारी दिसणाऱ्या सापांचे काही समप्रमाणात एकमेकांचे साम्य असल्यामुळे बऱ्याचदा असं होतं की बिनविषारी साप चाललेला असतो आणि आपण मांत्रिकाकडे जातो. मांत्रिकांना माहिती असतं की सापांच्या चाव्याची लक्षणं कोणती आहेत, की एक असतं व्ही आणि एक असतं 2 डॉट. सो व्ही जो असतो तो बिनविषारी असतो आणि 2 डॉट असतात ते विषारी असतात. सो त्याच्यामुळे मग मांत्रिक सांगतो की हां आता तुम्हाला कोंबड्या लागेल, हे लागेल, ते लागेल, कारण तो बिनविषारी साप असतो. पण जे विषारी साप तुम्ही चावलेला माणूस घेऊन जाता त्यावेळेस तो म्हणतो तुम्ही आणायला उशीर केलात, मी काहीच करू शकत नाही. सो हे जे महत्त्वाचं आहे की विषारी सापाला 2 दात असतात आणि त्यातनंच फक्त तो विष टाकत असतो आणि ते 2 दातांचेच डॉट बरोबर आपल्या बॉडीवर दिसतात. तो साप चावला म्हणजे ते आपल्याला हॉस्पिटलशिवाय दुसरा, मुळात कोणत्याही साप चावल्यानंतर गव्हर्नमेंट हॉस्पिटल हा एकमेवच पर्याय कधीही लक्षात ठेवा. कोणत्याही मांत्रिक, भगत, मंत्रतंत्र यांनी सापाचं विष उतरत नाही.
तर आपण बघितलं तर आता सध्या सुधागडमध्ये किंवा रायगड जिल्ह्यात सर्पमित्रांची संख्या वाढली, तशी सापांचं बचाव कार्य देखील वाढलेलं आहे.
हो, हे खूप उत्तम आहे की लोक आज निसर्गाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलला आहे.
काय सांगा?
जसं सर्पमित्रांची संख्या वाढते तसं लोकांचं सापाचं मारण्याचं प्रमाण कमी होते, लोक बोलवत आहेत. फक्त एक त्याच्यामध्ये काय होतं आहे की काही स्टंटबाजी होते जी खूप हानिकारक आहे, म्हणजे सर्पांसाठी पण आणि त्या सर्पमित्रासाठी पण. तो शक्यतो की सापाला न हात लावता साप पकडण्याचे खूप सारे सोपे उपाय आहेत आणि आम्ही त्याचं प्रशिक्षणही देऊ शकतो. जर का अशी कोणाला इच्छा असेल, ज्याला सर्पमित्र व्हायचं आहे पण त्याला साप पकडण्याचं भय वाटते, पण तो सापाला वाचवू इच्छितो, तर ते कशा प्रकारे वाचवायचं? बिना मी स्वतः सर्पमित्र असून आज गेले 10 वर्ष मी कोणताही साप हाताने पकडत नाही. मी त्याचे अगदीच जर का अशी वेळ असेल की जिथे काही पर्यायच नाही आहे तर मग हाताने पकडावा लागतो. अदरवाईज की त्यांना वेगळे प्रकार आहेत की तुम्ही पायपाला पिशवी बांधू शकता किंवा अशी काहीतरी एक रचना करू शकते, साप बरोबर त्या पोत्यामध्ये किंवा त्या पिशवीमध्ये जाईल, अशा प्रकारे.